आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज शहरात तिरंगा रॅली आयोजन. ॲडव्होकेट बाळासाहेबांच्या आदेशान्वये भारतीय सैन्याचे मनोबल वाढविण्यासाठी रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजता मिरज शहरातील किसान चौक, लक्ष्मी मार्केट येथून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट युनियन, सम्यक विद्यार्थी आंदोलन, वंचित बहुजन युवा आघाडी तसेच राजगृहावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी तसेच सर्व भारतीय बंधू भगिनींनी सहभागी व्हावे. तिरंगा रॅलीचा मार्ग किसान चौक मिरज येथून सुरुवात करून दत्त चौक ते तिरंगा चौक, जुना अग्निशामक ऑफिस ते गणेश तलाव ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते मिशन चौक ते राजर्षी शाहू महाराज पुतळा ते बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते रेल्वे स्टेशन मार्गपासून मिरज बस स्टँड ते अण्णाभाऊ साठे पुतळा ते शास्त्री चौक ते सिद्धार्थ चौक ते जवाहर चौक ते मीरासाहब दरगाह कमान ते मिरज पोलीस ठाणे. रॅलीत फक्त भारतीय राष्ट्रध्वज घेऊन यावे, कोणत्याही प्रकारचा पक्षाचा झेंडा, मफरल आणू नये असे आवाहन करण्यात आले आहे. नियोजक महावीर कांबळे, सांगली जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, रुपेश तामगावकर, सांगली जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, संजय कांबळे, सांगली जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन माथाडी कामगार व ट्रान्सपोर्ट युनियन, पवन वाघमारे, सांगली जिल्हाध्यक्ष सम्यक विद्यार्थी आंदोलन.